नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील अबोली ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की विजयानं अबोलीच्या बाळाचं अपहरण केलेलं असतं. तेव्हा अबोली तिथे येते आणि म्हणते की विजया, माझं बाळ मला दे. तेव्हा विजया तिला म्हणते की बाळासकट तिची आईचं पण स्वर्गात जाणार आहे. तेव्हा अबोली विजयाचे पाय धरते आणि बोलते की विजया प्लीज माझं बाळ मला दे. तेव्हा विजयाच्या हातातून बाळ सटकतं आणि अबोली त्याला पकडते. तेव्हा अबोली तिच्या बाळाला पदराने पाठीला बांधते आणि दोघीजणी एकमेकींना मारू लागतात. अबोली बोलते की ज्या ज्याला मी जन्म दिला त्याला तू मारणार आहेस का? हा माझ्या मातृत्वाचा प्रश्न आहे आणि अपमानसुद्धा आहे. आता थांब बघ आता ही आई काय करते, असं बोलून अबोली विजयाला खाली पाडते. तेव्हा वर लटकलेला दगड हा विजयाच्या अंगावर पडतो. तेव्हा अबोली मात्र अतिशय घाबरलेली असते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अबोली विजयाला वाचू शकेल का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. अबोली ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.